बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. यानंतर ग्रामपंचायत भगोरा येथील सरपंच सुधीर भाऊ खंडारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करीत आहेत. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. त्याचप्रमाणे पुनाजी खंडारे, सिद्धार्थ खंडारे, ग्रामपंचायत सदस्य जानरावजी खंडारे, बलदेवरावजी वानखडे, आदर्श ग्राम भगोरा येथील तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोकरावजी जायंडेकर, त्याचप्रमाणे विलासरावजी खंडारे, नवयुवक पंचशील मंडळाचे अध्यक्ष मुकेश भाऊ खंडारे, संघपाल खंडारे, तसेच मनोज नाईक, सुधाकररावजी शिराळे,
राजू खंडारे,
राजेंद्र खंडारे, त्याचप्रमाणे सूरज जामनिक युवा कार्यकर्ते म्हणून उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर श्री सदाशिवरावजी खंडारे, सर्व महिला मंडळी यांना सूचित करण्यात येते की त्यांनी ताबडतोब बौद्ध विहारामध्ये येण्याची कृपा करावी. गोपनारायण, लक्ष्मीबाई खंडारे, करुणाताई खंडारे, ताईबाई खंडारे, उज्ज्वलाबाई खंडारे, सर्वच महिला मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन करायचं आहे. आज या 14 एप्रिल दिनानिमित्त आपल्या गावामध्ये भव्य दिव्य कार्यक्रम साजरा होत आहे.
बौद्ध वंदनेच्या कार्यक्रमाला लवकरच सुरुवात होणार आहे. तरी सर्वत्र गावातील महिला मंडळींनी तसेच पुरुष मंडळींनी, लहान बालकांनी ताबडतोब बौद्ध विहारामध्ये येण्याची कृपा करावी.
आयुष्यमान.
पटकन या म्हणा.
हॅलो. आयुष्यमान संभाजी सिरसाट यांनी पुढील कार्यक्रम चालू करावा अशी मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
आयुष्यमान देवरूपसन्निभं आयकारमन्दघं सपुण्यचन्द्रसूर्यं सिंहवेगवादी रश्मी पंडितं.
सब्बसंचक्रितु
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, न्यायपंडित, समाजवाद, शास्त्रवाद यामध्ये द्वितीय ठरलेल्या जगातील संपूर्ण म्हणजे जगातील जे विद्यापीठ आहे, जे नामवंत विद्यापीठ आहे, त्या नामवंत विद्यापीठातून MA, PhD, BSc, LLB, B.Ed, अशा 32 डिग्र्या प्राप्त केलेले बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे बोधिसत्व नव्हे, प्रतिबुद्ध बुद्ध बाबासाहेब आंबेडकर दीनदलितांचे, गोरगरिबांचे, बहुजनांचे, या भारत देशाचे संपूर्ण जगात आजचा जो दिवस आहे तो संपूर्ण जगात जयंती साजरी होत आहे बाबासाहेबांची. बाबासाहेबांचे पुतळे जगात लागलेले आहेत. अशा त्या महापुरुषाला की ज्या महापुरुषाने वामनदादा म्हणतात, कालचे हे मुके, कालचे हे मुके आज बोलू लागले, कालचे हे मुके आज बोलू लागले. काल ज्यांना सडकेवर जाण्याचे अधिकार नव्हता, काल ज्यांच्या कमरेला फळा होता, काल ज्यांच्या गळ्याला गाळगं होतं, काल ज्याला सळ्यावर उभं राहू देत नव्हतं, गुलामाप्रमाणे ज्यांची अवस्था होती, जे गुलाम होते, लाचार होते, भाकरीसाठी तुकड्यासाठी लाचार झालेले लोक होते, अशा लोकांचा उद्धार करणारे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांची जयंती खऱ्या अर्थानं संपूर्ण बहुजन समाजानं साजरी करायला पाहिजे. निव्वळ बाबासाहेब आंबेडकर हे काही पूर्वीच्या महारांचे, आताच्या बौद्धांचे नेते नव्हते. खऱ्या अर्थानं ते इथले जे भारतातील जेवढ्या काही महिला असतील, मग त्या ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, दलित असो, मागासवर्गीय असो, या महिलांना आरक्षण देणारे, हिंदू कोड बिल कायदा लिहिणारे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर. आज पूर्वीच्या काळात महिलांना फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडे अधिकार नव्हता. मग ते निव्वळ या पूर्वीच्या महारांची, आजच्या बौद्धांची स्थिती नव्हती, मागांची नव्हती. त्यामध्ये सर्व जाती येतात, 12 बलुतेदार येतात. आणि अशा त्या बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचेच नाही तर बहुजनांचे कैवारी होते. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस त्यांनी या देशामध्ये पूर्वीच्या काळामध्ये राजा हा राणीच्या पोटातून जन्मास येत असे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस इंग्रज सरकारसोबत भांडून त्यावेळेस 1930 मध्ये 31 मध्ये बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला गेले. गोलमेज परिषद झाली आणि त्या गोलमेज परिषदेमध्ये त्यांनी त्यावेळेस असा अधिकार मांडला होता की फक्त जे जमीनदार आहे, जे शिकलेले लोक आहेत, त्यांनाच फक्त अधिकार देण्यात येईल. बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी त्या सभेत, इंग्लंडच्या सभेत त्या ठिकाणी बोलले की या देशामध्ये हे अशी जर व्यवस्था तुम्ही केली तर आमच्या लोकांकडे जमिना नाही, आमच्या लोकांकडे शिक्षण नाही, मग त्यांना अधिकार मिळेल तरी कसा? हे बाबासाहेब आंबेडकर ठासून त्या ठिकाणी बोलले आणि इंग्रज सरकारला ते मान्य करावं लागलं. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी 18 वर्षावरील जो काही कोणी असेल त्याला मतदानाचा अधिकार दिला. ते बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची जयंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आनंद झाला, हक्क मिळाले आणि ते हक्क मिळवून देणारे बाबासाहेब. त्याचप्रमाणे या भारताची जे राज्यघटना आहे, भारताची जे व्यवस्था आहे, भारताचा जो कायदा आहे, तो कायदा खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर त्याचे निर्माते आहे. बाबासाहेब आंबेडकर जर त्या घटना समितीवर गेले नसते तर आज मनुस्मृती लागू झाली असती. आणि मनुस्मृती तुम्ही वाचली का नाही मला माहीत नाही, पण मी ते वाचली, मी त्याचा अभ्यास करतो. आणि त्या मनुस्मृतीनं या शूद्रांसाठी, शूद्र फक्त आपणच नाही तर शूद्रामध्ये बहुजन जाती येतात, कुणबी येते, माळी येते, धनगर येते, तेली येते, तांबूळ येते. आणि हा कायदा शूद्रांसाठी लिहिला होता. अस्पृश्यांचं नाव नव्हतं त्याच्यात, पण आम्ही सर्व आमच्या डोक्यावर लावून घेतलं आणि झगडत राहिलो, भांडत राहिलो, लढाई करत राहिलो, म्हणून आम्ही मागे राहिलो होतो. आणि हा जो महार समाज आहे, महात्मा फुले म्हणतात, तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण हा जो महिना आहे या महिन्यामध्ये शिवाजी महाराजांची जयंती, शिवाजी महाराजांची जयंती 8 एप्रिलला आहे, 8 एप्रिल.
लिहून घ्या, तुम्हाला माहित नाही. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेची 8 आणि 3 11, म्हणजे 3 दिवसाचा फरक. 3 दिवसानं महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती येते. शिवाजी महाराजांची जयंती 8 तारखेला. पण या मनुवाद्यांना, ब्राह्मणवाद्यांना तुमचा रस्ता चुकून टाकला आणि फेब्रुवारी महिन्यात जयंती काढली. शिवाजी महाराजांची जयंती 8 एप्रिलला, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती 11 तारखेला, 3 दिवसाच्या फरकानं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 तारखेला. किती दिवसाचा फरक आहे? फक्त 3-3 दिवसाचा, 3-3 दिवसाचा. त्यांची 8 तारखेला, त्यांची 11 तारखेला, बाबासाहेबांची 11 तारखेला जयंती, 14 तारखेला जयंती. अशा तऱ्हेचं हे तिन्ही जे थोर महात्म्य आहे हे आपल्या बहुजनांचे आहे. शिवाजी महाराज आपले होते. शिवाजी महाराज तुम्हाला माहित आहे, शिवाजी महाराज त्यांच्या पत्रात एका लिहिता जोहार लिहिता जोहार, आणि हा जोहार फक्त महालोकच म्हणतो. म्हणजे जोहार मध्ये सर्व येतात, जे हारलेले ते लोक. जोहार महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, पैसा गेला. विद्येविना मती गेली, मती म्हणजे मती गेली म्हणजे आपण म्हणतो ना, अरे मती मंद आहे रे बाबा, आहे की नाही? महात्मा फुले म्हणतात मती गेली, विद्येविना म्हणजे विद्या शिकण्याचा तुम्हाला अधिकार नव्हता आणि तो अधिकार देणारे बाबासाहेब. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला शिक्षणाचा. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र बाबासाहेबांनी दिला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाच्या शाळा काढल्या. शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य चालवलं. आम्ही सर्व बहुजन लोकांनी कुणबी, माळी, धनगर हे सर्व भाऊ आहे हे संग्राम पाटलानं जाहीर केलं. की अरे आमची हजारो वर्षानं भेट झाली, सारे आपण गुलाम झालेले लोक आहोत. तुम्हाला माहित आहे, काँग्रेस पक्ष ब्राह्मणाचा, भाजप पक्ष ब्राह्मणाचा, कम्युनिस्ट पक्ष ब्राह्मणाचा, शिवसेना पक्ष ब्राह्मणाचा. तुमचं काय? आपलं एकही नाही, आमच्या बहुजन लोकांच्या ध्यानातच येत नाही आणि त्याच्यासाठी आमचे प्रचारक कमी पडलेले आहेत, आमचे सांगणारे कमी पडलेले आहेत, हे सांगतच नाही.
उलट बोलत वाटतं की या पण तिथे चालले. स्वाभिमानानं जगलो पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमान दिलेला आहे आणि स्वाभिमानानं जगलो पाहिजे. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत आणि आपण म्हणतो की बाबा 22 प्रतिज्ञा म्हणू नका. बंधुजन हो, भरपूर काही सांगायचं असते आणि आपल्याजवळ वेळ नसते. म्हणजे पुष्प अर्पण करतील. त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोकराव दहीहंडेकर हे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतील. आणि पुनाजीभाऊ खंडारे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतील. चांदरावजी खंडारे सदस्य ग्रामपंचायतचे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करणार आहे.
ओ खांडेकर.
त्याचप्रमाणे ग्रंथवाचक बाबाराव खंडारे बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतील. मुकेश खंडारे या नवनियुक्त पंचशील मंडळाचे अध्यक्ष शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करणार आहेत. आणि याप्रमाणे आपली जे जयंती आहे ते जयंती या तिन्ही महापुरुषांची आपण आपल्या या लहानशा गावाच्या वतीने आपण आपल्या परीनं लाखो रुपये खर्च न करता कमी पैशात आपण साजरी केली. धन्यवाद. जय भीम.
हॅलो. अजून काही माणसं बाहेर उभे आहेत. मी विनंती करतो राजकुमार खांडेकर की त्यांनी बाबासाहेबांच्या पुष्प अर्पण करावे.
माईक असा करा.
त्याचप्रमाणे खंडारे यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या
I वे पाच
हॅलो. तर आता शांतता राहा, 5-10 मिनिटं फक्त शांतता राहा, कार्यक्रम संपते आपला. तर पहिली गोष्ट, आजचा हा दिवस अत्यंत चांगला दिवस आहे. तर आपण सर्वांनी आपल्या घरी जाऊन सण त्योहार साजरा करा. 12 महिने आपला एकच येते, बाकी सण जाऊ द्या, पण आजचा आपला हा दिवस चांगला करा. दुसरी गोष्ट महत्त्वाची, संध्याकाळी 6 वाजता सगळ्या बायांनी आरत्या घेऊन यायचं आणि लाऊडस्पीकरनं सांगायचं बा पुढे जा मागं जा, हे कामच त्या पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. तर सगळ्या बायांनी संध्याकाळी 6 वाजता.
महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या थोर महापुरुषांच्या चरणास विनम्र अभिवादन. आज 14 एप्रिल जगातील सर्वात जे अस्पृश्य मानल्या जात होते लोक, त्या लोकांचा म्हणजे आज सर्वात मोठा उत्सव म्हणजे 14 एप्रिल. माझ्या मते तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं दर्शन आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून दिलं. त्यामुळे भीम जयंती हा उत्सव सर्वात मोठा आहे.
दादा, आमचा फोटो काढा.
कुठल्या तोडलेल्या का त्या संबंध का?
कुठे आहे?
मूर्तीचे पूजन करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
तथागत भगवान गौतम बुद्ध की. पंचशील ध्वजाचा. मेणबत्ती नाही का रे? मेणबत्ती नाही. यानंतर पुढील कार्य.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata भगवान गौतम बुद्ध ज्यांनी या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण जगाला दोन महान राजे दिले, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, विद्येचे खरे आराध्य दैवत महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारास व स्मृतीस प्रथम त्रिवार अभिवादन करते व बोलायला सुरुवात करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे आभार मानते व बोलायला सुरुवात करते. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी केवळ महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरात अगदी मोठ्या प्रमाणात साजरी केल्या जाते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त येत असताना मला एका ठिकाणी एक बॅनर दिसलं. त्या बॅनरवर लिहिलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याखाली लिहिलं होतं आंबेडकर जयंती म्हणजे स्वाभिमान दिन. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिनाला आम्ही स्वाभिमान दिन का म्हणायचं? मग स्वाभिमान म्हणजे काय? छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी वयाच्या 32व्या वर्षी या कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक दिलं, मात्र त्यांनी त्यांच्या राज्यातील एकही किल्ला किंवा आरमारातील एकही जहाज मुघलांना दिलं नाही, याला स्वाभिमान म्हणतात. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीमाई फुले ज्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी भरीव अशी कामगिरी केली आहे. महात्मा फुले यांनी स्वतः शिक्षण घेतलं, त्यांनी या भारतामध्ये खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्रांती घडवून आणली. महात्मा ज्योतिराव फुले यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. त्यांनी मुलींसाठीची पहिली शाळा काढली. त्यांनी सावित्रीमाईंना शिक्षित केलं. सावित्रीमाई शाळेत जाऊ लागल्या, मुलींना शिक्षित करू लागल्या. सावित्रीमाई या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. सावित्रीमाई या देशाच्या पहिल्या महिला मुख्याध्यापिका ठरल्या. मात्र समाजातील काही समाजकंटकांना मात्र ही गोष्ट काही पटली नाही आणि म्हणून त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचे वडील गोविंदराव फुले यांची भेट घेतली व त्यांना म्हटले की तुमच्या मुलाचं व सुनेचं जे हे शिक्षण देण्याचं काम सुरू आहे, हे काम एकतर त्यांना बंद करायला सांगा, अन्यथा आम्हाला तुमच्या कुटुंबाला वाळीत टाकावा लागेल. मग त्याचा परिणाम असा झाला की गोविंदराव फुले यांनी महात्मा फुले व सावित्रीमाई यांना म्हटलं की तुमचं हे जे शिक्षण देण्याचं काम सुरू आहे हे एकतर बंद करा, नाहीतर घर सोडून जा. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई यांनी त्यांचं घर सोडणं पसंत केलं, पण त्यांनी त्यांचं स्त्रियांना शिक्षण देण्याचं काम बंद केलं नाही, याला स्वाभिमान म्हणतात. 1936 मध्ये 1936 मध्ये लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या वार्षिक अधिवेशनाचं अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषवणार होते आणि त्या अध्यक्षपदावरून बाबासाहेब जे भाषण देणार होते ते भाषण छापून वाटलं जाणार होतं. मात्र जातपात तोडक मंडळातील अनेक मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या भाषणातील वेद हा शब्द, बाबासाहेबांची धर्मांतराची घोषणा आणि त्यांच्या इतर अनेक जातीविषयक बाबींमध्ये काटछाट करण्यास आणि बदल करण्यास सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो बदल तर केला नाहीच. त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या